आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीच्या जोखडामध्ये बंदिस्त होता आणि त्यासाठी असंख्य चळवळी आणि उठाव झाले. अशाच एका उठावाची हे एका नेतृत्वावरती विश्वास दाखवणारी, नैतिकतेचे सर्वोच्च मानांकन ठरवणारी गोष्ट आहे. नमस्कार, मी लतिका, आपले आशा परिवर्तन या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. ही गोष्ट आहे एका आपल्या स्वातंत्र्य संग्रामाच्या कालखंडातले. संपूर्ण देश महात्मा गांधीजीच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य मिळवण्याच्या संघर्षामध्ये आपल्या पद्धतीने समाविष्ट होत होता आणि या सगळ्यामध्ये महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात प्रचंड सहभाग होता. वेगवेगळ्या भागातून महिला स्वातंत्र्य संग्रामाला निघत होत्या. त्या अशातच बेंगलोर जवळच्या एका छोट्याशा गावामधून एक महिला स्वातंत्र्य संग्रामासाठी संपूर्ण तयारी करून बेंगलोर रेल्वे स्टेशनला आली होती. अर्थातच स्वातंत्र्य चळवळीसाठी आपण चाललेलो आहे, किती दिवस लागतील, काय लागेल, काही सांगता येत नव्हतं. आणि या सगळ्या परिस्थितीचा विचार करून सर्व घरातील आवरावर करून सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या सुरक्षित ठेवल्या जात होत्या. मात्र बेंगलोर रेल्वे स्टेशनला आल्यानंतर, रेल्वेत बसल्यानंतर त्या महिलेला एक गोष्ट कळाली, ती म्हणजे सोन्याच्या दागिन्याने गच्च भरलेला डब्बा आपल्या पेटीमध्ये आलेला आहे. तो आपण घरी सुरक्षित ठेवायला हवा होता, मात्र तो चुकून आपल्याकडे आला आणि या सगळ्यामुळे ती प्रचंड तणावामध्ये आली होती. आता आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, रेल्वे तर आता आहे, काही मिनिटं निघणार सुद्धा, मग या सोन्याने गच्च भरलेल्या डब्याची नेमकं कशी सुरक्षित सोय लावायची, या सगळ्या गोंधळामध्ये ती होती. अशा परिस्थितीमध्ये तिची नजर खिडकीमधल्या बाहेर एका तरुणाकडे गेली आणि त्या महिलेने त्या तरुणाला बोलवलं आणि सविस्तर त्याला सांगितलं की या सोन्याच्या दागिन्याने भरलेला डब्बा तो चुकून माझ्याकडे आलेला आहे, तो तेवढा माझ्या गावाला माझ्या घरी सुखरूप पोहोचवून दे. आणि हे सर्व सांगून त्या महिलेने तो डब्बा त्या तरुणाकडे देऊन टाकला. तेव्हा ही सगळी चर्चा दोघांची रेल्वेच्या डब्यात बसलेल्या सर्व लोक ऐकत होते. तेव्हा त्यातील काहींनी महिलेला प्रश्न विचारला की तो तरुण तुमच्या ओळखीचा आहे का, तो तुमचा कोण लागतो? यावर ती महिला म्हणाली, नाही, तो तरुण माझ्या ओळखीचा नाही, त्याला मी आयुष्यात पहिल्यांदाच बघितले. रेल्वेच्या डब्यातील आसपास बसलेले लोक सर्व त्या महिलेचे उत्तर ऐकून हैराण झाले आणि मग तुम्ही तो कसा त्या ते सर्व सांगून की तो सोन्याचा गच्च भरलेला डब्बा तो माझ्या गावी पोचव असं सांगितलं व त्याला डब्बा एवढ्या विश्वासाने दिला. त्यावर त्या महिलेचं उत्तर जगातल्या सर्व विश्वासाच्या सीमा ओलांडणारं होतं. ते म्हणजे त्या तरुणाच्या डोक्यावरती गांधी टोपी होती आणि ती गांधी टोपी घालून घालणारा व्यक्ती कधी अप्रामाणिक असू शकत नाही. म्हणून मी एवढ्या विश्वासाने सहजतेने आपले समजून त्या तरुणाला तो डब्बा सहज दिला. आणि ही गो मोठी गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य संग्रामातून ती महिला परत आल्यानंतर तो डबा बरोबर एकही दागिना इकडचा तिकडा न होता अत्यंत सुखरूप आहे त्या अवस्थेत त्या व्यवस्थितरित्या घरी पोहोचलेला होता. आपण बघू शकतो किती उच्च पातळीवरचा विश्वास एखाद्या चळवळीमध्ये काम करत असताना एखाद्या नेतृत्वाविषयी, त्याच्या विचाराविषयी जनसामान्य माणसामध्ये तयार होतो. या व अशाच नवनवीन तेवढ्याच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आशा परिवर्तनाची या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच नवनवीन वेगवेगळे विषय सुचवा. धन्यवाद.